मराठी साहित्यात आत्मकथनाची मोठी परंपरा असली तरी विश्वास नांगरे पाटील यांचं अलीकडेच प्रकाशित झालेलं आत्मकथन मन में है विश्वास हे या परंपरेतील महत्त्वाचं आत्मकथन ठरावं. स्वतःविषयी खरं लिहिणं हा जीवघेणा अनुभव असतो, तरीही विश्वास नांगरे पाटील यांनी स्वतःला मोकळेपणी व्यक्त केलं आहे. आपल्या कुटुंबाची, समाजाची पुनर्तपासणी केली, नात्यागोत्यातील उभ्या आडव्या धाग्यांचा छेद घेऊन उकल केली. अत्यंत प्रत्ययकारी भाषेत असलेलं हे आत्मकथन लेखकाच्या प्रगल्भ मनाची जाणीव करून देते. विश्वास नांगरे पाटील साहेब यांनी कला, क्रीडा, साहित्य, सेवा, संस्कृती इत्यादी क्षेत्रात मुलुकगिरी केली. प्रत्येक क्षेत्रातील चांगल्या बाबी त्यांनी स्वीकारल्या. ते सिनेमे पाहायचे, पण पाहिलेल्या प्रत्येक सिनेमातून त्यांच्या जीवनाला आकार व आधार देतील अशी वाक्य ते सुविचारासारखे वहीत लिहून ठेवीत. अभ्यास, व्यायाम, आहार, सकारात्मक दृष्टिकोन व चिकाटी ही पंचसूत्रे त्यांनी युवा पिढीला दिली, हे मात्र खरं. मन में है विश्वास हे IPS अधिकारी विश्वास नारायण नांगरे पाटील यांचं हे पुस्तक त्यांच्या अस्सल अनुभव व मनाला घट्ट पकडून ठेवणाऱ्या लेखनशैलीमुळे चांगलेच गाजले आहे. या पुस्तकाच्या वाचनानंतर मी माझ्या विद्यार्थी व शिक्षकांना 40-45 मिनिटाच्या व्याख्यानातून यातील सौंदर्यस्थळे व उपयुक्त वेचे त्यांच्यासमोर मांडल्यानंतर त्यांच्या या पुस्तकावर उड्या पाडल्या नसत्या तरच नवलच. स्पर्धा परीक्षेतून स्वतःचे ध्येय साध्य करून नशीब आजमावणाऱ्या खेड्यापाड्यातील असंख्य तरुणांना हे पुस्तक मित्र, तत्त्वज्ञ व मार्गदर्शकाच्या भूमिकेतून प्रोत्साहन देईल. कोकरूडसारख्या छोट्या खेडेगावातून दिल्लीच्या अंतिम मुलाखतीपर्यंतचा प्रवास व त्यानंतर 26/11च्या मुंबई हल्ल्याच्या वेळी मृत्यूसमोर दिसत असताना त्यांनी केलेला जिगरबाज प्रतिकार इत्यादी संबंधीचे वर्णन एखाद्या चित्रपटाच्या पटकथेला शोभेल असेच आहे.
प्राथमिक, माध्यमिक, पदवी, पदव्युत्तर व स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना त्यांना आलेले कडूगोड अनुभव, मन विचलित करणारे प्रसंग, ध्येयापासून परावृत्त करणाऱ्या घटना, मधूनच येणारे नैराश्य, त्यातून त्यांनी काढलेला मार्ग, अपयशाची भीती, अपयशाचे यशात रूपांतर करण्याची जिद्द, कुटुंबातील व्यक्तींनी दिलेले पाठबळ व स्फूर्ती, जीवनाच्या योग्य वळणावर घेतलेले व समाजाला न पटलेले निर्णय, विस्तृत व सखोल वाचन असेल त्या परिस्थितीत राहणे व येईल त्या प्रसंगाला तोंड देणे इत्यादीमुळे हे पुस्तक खचलेल्या व गोंधळलेल्या लेखी परीक्षेत व मुलाखतीच्या वेळी त्यांनी दाखवलेले आत्मविश्वास यामुळे यशस्वी त्यांच्यावर प्रसन्न झाले आहे. हार पत्करायची नाही, पराभव मान्य करायचा नाही या त्यांच्या मनोवृत्तीला पाठबळ मिळाले ते ते त्यांच्या कुटुंबियाकडूनच. सकारात्मक दृष्टिकोन व इच्छा असलेली मुंगीही इच्छा नसलेल्या नकारात्मक गरुडाला मागे टाकते. या पुस्तकातील पृष्ठ क्रमांक 45 वरील मजकूर हा इयत्ता 10वीतील विद्यार्थ्यांसाठी उत्कृष्ट यशाचा पासवर्डच म्हणावा लागेल. स्वतःच्या भूतकाळात खोल खोल उतरून UPSCची यशाच्या मार्गक्रमणाचा अर्थ पाहणारा भावड्या प्रत्येक अनुभव इतक्या पोटतिडकीने मांडतो की आपली संवेदनशीलता क्षणभर थरारून उठते. भावड्याला बोलायचं ते आपल्या गावाविषयी, आई वडिलांविषयी, नातेवाईक, मित्र, गुरुजनवर्ग, स्वतःच्या अपर संघर्षाविषयी, यातनांविषयी, त्याच्या मनोविश्वाला व्यापून असणाऱ्या हरेक घटनेविषयी, त्याला पराभूत करू पाहणाऱ्या वृत्ती प्रवृत्तीविषयी, आशा निराशा, यशापयश, स्वप्न आणि भ्रमनिरास या साऱ्याविषयी अशी बहुपिढी आशयसूत्र असलेला एक कॅलिडोस्कोप म्हणजे मन में विश्वास हे आत्मकथन होय. अतिशय सहज, सुंदर, ओघवत्या भाषेत अगदी प्रांजळपणे स्वतःच्या मनाशी प्रामाणिक राहून आपल्या हातून घडलेल्या चुका, बेहोशी, अविचार सर्व काही हातचं राखून न ठेवता अतिशय मोकळेपणानं लेखकाने आपली कथा सांगितली आहे. भावड्याचा सुरुवातीचा काळ बरा गेला, पण कॉलेजचा काळ, मुंबईतील वास्तव्य खूप हालाकीचं गेलं. खाण्यापिण्याची ददात आणि राहायची दैना यातून झुंज देत कष्टाने, स्वकर्तृत्वाने भावड्या UPSC परीक्षा पास होऊन आघाडीचा IPS अधिकारी बनतो. हे आत्मकथन वाचताना जुन्या आठवणीशी खेळत वर्तमानात असलेल्या परिस्थितीशी जुळवून घेत भविष्याला आकार देणारी ही आत्मकथा फक्त भावड्याची राहत नाही, तर ती आपलीही होते. 10वी 12वी BA नंतर काय असा प्रश्न तरुण पिढीसमोर कायम असतो. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मन में है विश्वास हे पुस्तक. सांगली जिल्ह्यातील कोकरूड या छोट्याशा खेडेगावातील सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेला मुलगा अधिकारी बनण्याचं स्वप्न उराशी बाळगतो, अधिकारी होतो. स्वकार्य कर्तृत्वाने राष्ट्रपती शौर्य पुरस्काराचा मानकरी ठरतो. तसेच तरुणाईच्या मनातील मानबिंदू होतो. ही सहज सोपी गोष्ट नाही. यश हे त्यागाशिवाय व भोगाशिवाय प्राप्त होत नाही. अपयश येऊनही न डगमगता खंबीरपणे त्या परिस्थितीला सामोरे जातो, तोच खरा यशस्वी होतो. प्रत्येक व्यक्तीच्या यशाचे कारण कुणीतरी असते. विश्वास नांगरे पाटील यांनाही जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर कुणी ना कुणी भेटत गेलं व मार्ग दाखवत गेले. शाळेत असताना गावच्या सरपंचाचा मुलगा असल्यामुळे वर्चस्व गाजवण्याची वृत्ती, शिक्षक नसताना त्यांच्या खुर्चीत बसणे, त्यांनी विनंती केल्यावर जागेवर बसणं, अशा वेळी कदमबाई येतात, खडसवतात. विद्या विनयाने शोभते. नम्रता अंगी असेल तर तुझ्या हुशारीची कवडीमोल किंमत. चालता हो माझ्या वर्गातून. Bhide sir, Gokhale sir, Sutar sir, ज्ञानाच्या कक्षा जेवढ्या विस्तृत व समृद्ध करता येतील त्या करीत राहायचं असे सांगणारे दिगवडेकर सर. तर 12वीत असताना मराठी माध्यमातून परीक्षा देऊन IAS होणाऱ्या गगन राणे सरांच्या भाषणाचा प्रभाव, या सगळ्या जणांच्या विचारांचा, आचारांचा एका खेड्यातील मुलावर प्रभाव पडतो आणि त्याचं आयुष्य बदलून जातं. उच्च माध्यमिक व पदवी शिक्षण कोल्हापूरला पूर्ण करून MPSC व UPSCचा अभ्यास करण्यासाठी भावड्या मुंबईत येतो. मुंबई विद्यापीठात इतिहास विषयात MAसाठी प्रवेश घेतो. वसतिगृहात राहतो. SICत अभ्यास करून UPSCची तयारी करत असताना MPSCचीही तयारी सुरू करतो. यासाठी नियोजन, उजळणी व बूड तुटस्तोवर मेहनत करण्याची तयारी करून आत्मविश्वास, महत्त्वाकांक्षा व परिश्रम या त्रिसूत्रीचा दिवा सतत पेटत ठेवतो. भावड्या, माझे डोळे मिटायच्या आधी मला तुला लाल दिव्याच्या गाडीतून आलेला पाहायचंय असं म्हणणाऱ्या बापाचं स्वप्न पूर्ण करण्याकरता भावड्या बुडाला फोड येईपर्यंत मेहनत करून अखेरच्या लढाईपर्यंत मजल मारीत UPSCची व MPSCची लढाई जिंकून येतो. आत्मकथनातील आशयाबरोबरच लेखकाने पुस्तकात उत्तमोत्तम छायाचित्रही दिल्यामुळे पुस्तक वाचनीयतेबरोबरच प्रेक्षणीय झालं आहे. हे आत्मकथन मुख्यतः तरुणांसाठी असले तरी मोठ्यांनी म्हणजे पालकांनीही वाचण्यासारखे पुस्तक आहे. सतत यश, अपयश, नैराश्याच्या गर्तेत उसळणारी मनस्थिती, तरी परत फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून भरारी मारण्याची जिद्द, भावड्याच्या भावनिक घुसमटीचा हा उणापुरा 21 वर्षाचा जीवनपट ताकदीने उभा केला आहे. प्रसंगाचे फार तपशील न देता संवादावर भर, उत्तमोत्तम कविता, सुंदर बोधप्रद वाक्यरचना, उत्तम भाषासौष्ठव यामुळे आत्मकथनाला कलात्मक सौंदर्य देखील प्राप्त झाले. 26/11च्या ताजच्या दहशतवादी हल्ल्यात साक्षात मृत्यूला आलिंगन देणारे निधड्या छातीचे विश्वास नांगरे पाटील कार्यक्षम व उत्तम पोलीस अधिकारी म्हणून प्रख्यात आहे. त्यांच्या मन में है विश्वास या पुस्तकाने त्यांची ही इमेज अधिक उजळून निघते एवढे नक्की. धन्यवाद.